संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ टॉवरवर बसून आमरण उपोषण. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या होत असलेल्या आंदोलनाला शासनाने न्याय द्यावा, परशुराम महाराज vikhe. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या समर्थनार्थ शेवगाव तालुक्याच्या सोनविहीर येथील परशुराम महाराज vikhe यांनी देखील शेवगावचे तहसीलदार यांना निवेदन देऊन कालपासून टॉवरवर बसून आमरण उपोषण सुरू केलं असल्यानं शासनानं मनोज जरांगे पाटील यांना न्याय मिळवून द्यावा या प्रमुख मागणीसाठी आम्ही देखील त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपोषण करीत असल्याचं परशुराम महाराज vikhe यांनी सांगितलं. बीड जिल्ह्याच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही देखील शासनाकडे आमची मागणी असल्याचं त्यांनी सांगितलं.
संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी मी हरिभक्तपरायण परशुराम महाराज vikhe सोनवीर या ठिकाणी टावरवरती बसून आमरण उपोषण करत आहे. याच्या आधी मी दादांना पाठिंबा करता पाच दिवस आमरण उपोषण बोधेगाव येथे केलं होतं. दादांची मागणी सरकार मान्य करत नाही. विनंती आहे मुख्यमंत्री साहेब, आम्हाला ज्या समाजाकरता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलासारखं नेतृत्व लाभलेलं आहे आणि दादांनी समाजाकरता काही मागणी केली आहे, स्वतःकरता नाही. गेली दीड वर्षापासून हा त्यांचा लढा चालू आहे. स्वतःच्या घराबाराचा दाराचा त्याग करून समाजाकरता दादा लढत आहेत आणि दादांकरता मी सोनवीर गावामध्ये टावरवरती उपोषण करत आहे. तरी माझी विनंती आहे सरकारला, आपण लवकर आमची काळजी घ्यावी, दखल घ्यावी. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, शेवगाव.